अंदाज कसा मारला इकडे चक्कर आज तर बा प्रपोज डे गेला नाही का प्रपोज मारायले? प्रपोज मारतं पहिलेच व्हायला ना आपला प्रपोज, आणि डबल डबल मारतं दुसरी फोटो बाबा. हं? एकच तसा मारला जाऊन नाही राहिली, तेच तर लग्नाचं पेंडिंग पडेल आहे.
काय अंदाज मसाला घेऊन गेला नाही का?
पाटील जाणार आहे, पण एक दुसरी गोष्ट आहे, एक काम होतं राजा पाटील तुमच्याबरोबर.
सांग अंदाज काय होतं?
असं होतं पाटील, ते कोणाकडून जर याजान जर पैसे भेटत नाही आपल्याला तर पाहा.
कासाठी पाहिजे पण तुला याच्यानं पैसे? आता जर रोजदारी गिजदारी चांगलं चालू आहे बाबा, उदळी पातळी कामं करून राहिला, डायरेक्ट याच्यावरच काम आलं तुझे. ते काही खरं नसते बा, त्याच्या नको लागू तू याच्या.
चारायला जातोच की नाही पाटील, म्हटलं मग दोन चार बकऱ्या घ्यायच्या बरोबर. हा कसं एक बरोबर दोन कामं कसं आपले होते, मसाले चारणं होतात. नाही काही डोकं लावलं गड्या तुला, मसाला झाला शांताराम बाबूड रोजदारी बी होते, त्या बकऱ्या बी चरतात. हा मस्त धंदा पाहायला लागला तुला. सगळ्या आपण पैसे नाहीत ना म्हणून तर म्हटलं पाटलाले कोणाजवळ यादान पहा आपल्याले. हा कसं याच देऊ आपण, पण म्हटलं दोन चार किलो कसे घेऊन टाकू, सणात गण सार नाही होतात. हा चारायला जाऊन राहिलो काय आपण मसाला, कसं आहे बाबा म्हणणं पाटील. मग पाहा ना आपल्याला 10,000 रुपये त्यात गड्या कोणाचं खायला पाहा लागतात, पाटील देतात तेवढे पैसे का पाटील?
बुवा मी याचा बट्ट्या धंदा नाही करत, तुया मी आणून देतो गड्या मी. बांधास तू टेन्शन घेऊ नको. हा आहे माझा एक माणूस.
पहा बा पाटील तेवढा मेळ आणून द्या राजा माया. चला बरं मग. हा पहा बरं लावा बरं तेवढी लाईन आपली. थांब ना बा, एवढी काय घाई जाईल तुले, वय वयच करतो गड्या. आता देतो म्हणतात ना पाटील काम करू. हा पाटलाचा आहे ना माणूस, थांब ना दुसऱ्या गप्पा मारू काही. हो माया काही रिकाम पण नाही भाऊ गप्पा मारायले, सारा मा बोखंडीवर येऊन पडेल. हा कसं कामाला नाही गेलं दोन टाइम तर खायला नाही भेटत मला. पाटील चला बरं द्या बरं तेवढा जुगाड लावून मेळ लावून द्या बरं माया.
चाल बा चाल, तुला मसाला घेऊन जा लागेल, तुझी बरोबरच आहे. हा तुझ्या अंगावर पडेला म्हणा सारं. हा चाल बा, ते तू तुझ्या मेळ लावून देतो बा तुला पैसे घेऊन एका जणाजवळ.
चाल ना मी लकलक्या तू बी जरा मनात माणूस पाहिजे. मी काय एवढा धूर माणूस जागा बाबा, मला नेऊन राहिला तुझं. हं मला तर उभं नाही करत कोणी. काय पाटीलात पाटीलच. हा काय तू जुगाड लावतात.
तो तिथे राहू दे अटीचा चालेल.
आणि लय समज आली बा. हा कामाला जसा चिटरला की बस हे करू की ते करू, म्हणजे पुढे जायचा विचार आहे सारा, पुढेच पाऊल टाकून राहिला आता. पण भलं झालं पोराचं. हा शांताराम भाऊजी पुण्य म्हणा लागेल. हा शांताराम भाऊन हा सारा मेळ आणला नाही तर मग काही खरं नव्हतं. आता शिवल्यानं दिलं ताब ऐकून तर झालं. पण आता 5000 सबस्क्रायबर झाले की झालं. हा भाण्याचं लग्न होते. हा मित्रांनो लक्षात ठेवा बरं एवढं, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. नवीन असाल तर भाण्या लग्नासाठी सबस्क्राईब करा.
हो गड्या, तू तेवढा हेला नेतो बरं चारायले, मी चाललो आता बाजारले. हा
काय काम आहे तुम्हाला बाजारात जायत फालतू जाता राजा, येतात तो ढोर बाजार फिरून घेणार ना देणं, काही काम नाही, काही जाऊ नका बाजारात.
काय समजते तिथूवर बाजारात गेले की पाहुणे रावणे भेटतात, चार गावाचे लोक भेटतात, ते लग्नाचा विषय नाही काढा लागणार का? हं कडलक ठेव तुले मुंदई. हे हा स्वयंपाक करू करू माझे हात दुखून राहिले सारे. हा तुझे लग्न देतो करून बापा. हा
मला काय एवढी घाई झाली मा लग्नाची, थांबा जराशी, अजून घरदार राहिलं बांधायचं. ह्या मोटरसायकल घ्या लागते आपल्याला.
अबे ह्या गोष्टी तर होणारच आहेत ना, ह्या काय राहणारच काय? आता घरकुल भेटले आपण घर बांधणारच आहे ना. पण कसं दिवसेंदिवस कठीण परिस्थिती होऊन राहिली ना पोरीची, म्हणून म्हटलं हा सणातगण हाणून घेऊ. हा कमी वयात आहे, लवकर झटकन होऊन जाते कव्या वयात.
पुढे ऐकणारच नाही ना हो. हं आपली धानते ना. हा फालतू तो हेला न्याय लागेल मला चारायला.
पाटील झाबरू देते का बा यादान पैसे?
नाही झाबरू नाही देत पैसे या जाणं, झाबरू जो माणूस आहे तो देते. हो झाबरू
बोला ना पाटील काय म्हणता?
गड्या जरासं काम होतं भांडतात तो त्याबरोबर. हा आले का हे घड्या गांडीत बिबा आले. हा काय काय माहीत आता यायचं.
अंदाज काय काम होतं?
काही नाही गड्या झाबरू, कशी अडचण आली बा पैशाची, तर काय कोणी यादान पैसे देणार असेल तर पाय बा आपल्याला. हां कारण तू दे बा 5 रुपये शेकड्यात देतो मी पैसे.
हा बरे मनात एवढा माल साठून ठेवला का लागी तर ते याजान देऊन राहिला बागडी. हा हा धन्ना होते का बागडी. हा
तुला काय पाहिजे तरी बा. हं आता कामात धामाला जाऊन राहिला आणि काल यादान पैसे काढून आला, फालतू बोखंडीवर कर्ज करून घेऊन राहिला बा. खाल्ला धा. हं काही यादा फायदा पैसे नको काढू. हं हजार एक रुपये लागले तर मारडून घेऊन जा बा तशी. त्याचं गिरमीट काय लहान चालते का बाबा? हं रुपये 2 रुपये होतात ना ते याचा फायदा फंद्यात नको पडू. हा हा ते काही पैसे नांदेन नको लागू बापा.
वाटीला बळायला सांगा ना बा, हा गडे डायरेक्टच म्हणते घेऊ नको म्हणते यादान पैसे.
बा त्याला काही खायला नाही पाहिजे रे बा पैसे. त्याला कसं बकऱ्या घेणार, कसं शांताराम माझ्या मसाला चालते तर त्याच्या मसाल्याबरोबर त्याच्या बकरी चरतात. हा म्हणून तो कसं बकऱ्या घ्यायसाठी याजान पैसे पाहून राहिला.
कुठल्या का मग असं सांगा ना बा, अरे बकऱ्या घ्यायला पैसे पाहिजेत म्हणून.
तू लाईन लागणं गड्या, कसा एका एका कामात दोन काम होतात नाही.
तुला यादा फेदानं पैसे काढायची गरज नाही, बकऱ्या विकत घ्यायची गरज नाही, आपल्याला आयत्याच बकऱ्या आहेत. हा फक्त माणसाला जा लागते म्हणा लागते.
आयचा आहे तर मनात सुसून नाही राहिलं. ह सांग आता लोक दुसऱ्याचं भलं करून देते हा हरामखोर. स्वतः करायला काय झालं तर बकऱ्याच काय लहान कमाई आहे का? पण या बावल्याला समजत नाही चालेल मनात आले.
तुला काय समजलं नाही बा.
मी शांताराम भावने त्या गगण्यासाठी बकऱ्या घेऊन नाहीत का? आता चाऱ्याच्या वांद्या शांताराम भाऊ काही जात नाही चाऱ्याले. हा तर मग त्या बकऱ्या उपाशी मेल्यापेक्षा ते शांताराम भाऊ म्हणे कोणाला तरी बटाईत देणार म्हणे त्या.
हा तर मग घरच्या देवाचं निघलं बापा, शांताराम भाऊ का नाही म्हणणार आपल्याला. चला मग शांताराम भाऊ.
सगळं चला.
अरे सालेले मनात सरकं करता आला नाही. शांतारामचं बकऱ्या हात्या हा पोऱ्या बकऱ्या चाऱ्याला गेला असत्या तर एकाही दोन झाले असते. हा कमाई बी झाली असती. आणि हेंबाळा आहे दुसऱ्याच सरकं करून देऊन राहिला, पण स्वतःच सरकं नाही केलं यार बावल्यानं. एवढी तर अक्कल नाही मनात आले.
कालू पाय ना गगने येऊन राहिला ना, आमचा आमच्या गगनेची मजा घेऊन थांब येऊ दे इकडे. काय गगन शेठ, आजचं बा प्रपोज डे, काय कोणाला प्रपोज मारला की नाही? हे काय असते बा, काय असते बे? रस्त्यानं पोरी चालल्या की नाही मग पोरी जाऊन म्हणा लागते, I love you, मी तुझ्यावर प्रेम करून राहिलो, प्रेम मला आवडतं, तुझ्याशिवाय मला गमतच नाही, असं म्हणा लागते पोरीले. हा मग त्यालाच प्रपोज डे म्हणतात, प्रपोज डे. बाबू गगन आजच योगा योगा तो आज प्रपोज डे बी आहे. जाय तू बाबा, एखादी पोरी रस्त्यानं चालली की नाही तिला म्हणतो असं.
लागेल गाडी तसंही काही मेळ नाही जायला. हां रस्त्यानं कोणती मग बाई बी चालली तर मग बाईले करू शकतो का आपण? हा बाई बी चालते काय कोणाला म्हणू शकतो का मग आपण? का रे
त्या दोन लेकराची माय वयात बांधतो का बाबा, पोरीलेच म्हणायचं. कॉलेजच्या जाणाऱ्या शाळेत जाणाऱ्या पोरी रस्त्यानं जात आता त्याला म्हणायचं.
मग चाललं बस स्टँडवर जाऊन आपण. हा तठले पोरी असतात, मारतो मग एखाद्या पोरी तडीचा प्रपोज. हा चाल चाल, तू सांगितलं तसं तसं म्हणतो मी दिले.
आले आपल्याला का मार खायला देते बा, याच्या बरोबर जातोच ना. हा काय म्हणते काय नाही, पाहता लागेल की नाही आपल्याला. चालणार बा गगन, चालणार बा. अरे तुला सोबती नाही मग कोणाला आत?
प्रपोज मारलाय पुढे काय होते रे मग? हा पुढे काय होते मग?
मग पुढे हँगड होते ना, त्या भाण्यानं कशी गेली ती हँगड तशी हँगड. हा मेळ येते मग. हा बाबू तुले का साधा राहिला रे बाबा. शांताराम भाऊ काही शिकवत नाही का तुले?
बाप्पू मला काही सांगत नाही ना, लय हेमाळा समजते म्हणे मग बाप्पू. मग बापूला विचारलं की हटहटच करते मग बाप्पू, तू तरी काय हुशार आहे, काय काही सांगत राहतं मला. चाललं मग चाललं मग ह्यांगड होतं तर मला करा वाटतं ह्यांगड. हा चाललं मग चाललं जाऊन आपण बस स्टँडवर.
ए बाबा चाल चाल, पाहिजे बरं खाल्या हळद लागेल बरं तुले, याच्या नाद नको लागू तू. अबे काही नाही होत, चाल ना. बघ कसा प्रपोज मारते पाहतो ते. हे रे बापा तूच जाय बापा, तूच घे बापा तू सुजून. गगन चाल चाल. आज काही खरं नाही रे मला काल्याचं, काल्याची बपली सुचते आज.
का त्या गगनाच्या लग्नाचं पान काही ना काही तो रोज माझ्या डोकं दाबते बा. आता काय सांगत जाऊ मी त्याले?
म्हणतो त्याचं लग्न करून द्या, तो काम धंदा काही करत नाही. पोरीवाल्याला काय सांगू मी हा काय काम करते म्हणून? हं यानं काय नाही केलं तर माणसाला हुरूप वाटते.
बापा झमकून तुमची लय दूर दूर लोक वय पाय काय बापा, तुम्हाला कोण नाही वयकत आणि कोण नाही सांगत तुम्हाला. पोरी पोरी तर भेटतातच बा, पण तुम्ही पाहत ना.
हा गगन्या काही कमवत नाही, आता लग्न झाल्यावर याची बायको घरात आल्यावर का आपण पोस्टिंग द्या दिले? हा काय नाही लागत लग्न झाल्यावर बाईले. हा साडी आहे, खाणं पिणं आहे, टिकली आहे, पावडरचा डबा आहे, बांगड्या बुंगड्यात लग्न कार्यात इकडे तिकडे जाणं का आपण आपण देशील का पैसे त्याले? हा जिंदगीभर पोचतं का त्याले?
काय बापा हे तर संकटच आहे आता. कधीच होईन गगनाचं लग्न. हा माणूस एवढा इंटरेस्ट घेत नाही गगनाच्या लग्नात.
घाबरून लाईने पाटील आणि भाण्या बाबा तिकडे झाली. काय आहे इथं काय काय म्हणतो पाटील, बरे आलं बा.
मग तुमच्या बरोबर.
काय काय काम आहे, काय गुंडी अटकली आता?
हा तुम्ही त्या गगनसाठी बकऱ्याने घेतल्या का शांताराम भाऊ? तुम्ही म्हणत आपल्याला बटाईत देणार गळ्या पाय एखादा माणूस तर कसं आपल्याकडे एक माणूस आहे, तर कसं तुम्ही जर देत असाल तर सांगा मला.
झालं बा तुला माणूस थांबला बा, नाही तर निघून राहाल तुम्ही आता. हा कोण आहे बा माणूस? हा देऊन टाक बा, देऊन टाक बटे. आपला भांदासा भांदास आहे ना. भानू म्हणे गळा मला याजान पैसे द्या म्हणे. हा कसं मी बकऱ्या घेतो म्हणे. म्हटलं गळ्या आपल्या घरच्याच देवाचा शांताराम भाऊजवळचं बकऱ्या यातल्या का. हा तटीस तर तू कामाला यात म्हटलं. मग तटच्या शांताराम भाऊच्या बकऱ्या बटाईन घेणं म्हटलं. काय का भानू मग मला सांगून या तुला? हा नाही नाही शांताराम भाऊ, ते कसं माझ्या मनात आलं म्हणून मी म्हटलं पाटलाले. मग पाटील म्हणत चाल गळ्या तुला देतो मला जुगाड लावून. साई म्हणा गळे होतं गगण्यासाठी घेतलं तर गगण्या काही बकऱ्या चारून नाही राहिला. हा, कसं मा डोक्याला आला ताण. हा फालतू घेतल्या म्हटलं मी. पण आता हा योगायोग झाला, तू आता बटे चालायला तयार आहात बा. चाल बा वाडग्यात चाल. हा पाहून घे त्या बकऱ्या काय आहेत. हा, आणि तटीच ठरवून घेऊ आपण बटाईचं काय आहे तर.
मग शांताराम भाऊ चला बा चला.
चला मग शांताराम भाऊ, चला भावा चला चला.
बरं झालं बापा, ते बी बकऱ्या इकल्यापेक्षा कसं भाना सांभाळते आता, ते बरं झालं.
पाय रे बा म्हणला या आपल्या बकऱ्या. आम्ही आता पाहिलं नाही राजा, या वाड्यानं तुम्हाला मसाला नाही लागतात सोडून. आता रोजचं पाहिलं देख नाही. काय वांदा नाही, बकऱ्या चांगल्या त्या.
ते सारं चांगलं आहे पण ते बटाईचं काय आहे काय नाही ते ठरवून घ्या ना बा. हं कसं निर्भीड असलं ते पुरलं, ते लुपती लुपती काही कामाची नाही.
सांग ना झाबरू, सांग ना.
तुम्हीच सांगा राजा शांताराम भाऊ, तुमच्या बकऱ्यात बा, मी काय सांगू.
भांडास आपण करून राहिलो बटे तर कसं तुही नुकसान नाही झालं पाहिजे, माझी नुकसान नाही झालं पाहिजे. अरे भाऊ ते काही टेन्शन घेऊ नका, चाऱ्या गिरे सारी गॅरंटी आपली. फक्त मग तुम्हाला कसं कशी बटाई करायची हे सांगा बा तुम्ही. आता माझ्या काही 3 पिलं आल्या बकऱ्यात, काही 2 पिलं आल्या बकऱ्या. आता ज्या बकरीनं 3 पिलं दिले त्यातले 2 पिलं माय, 1 पिलं तुय. मान्य आहे का तुले? शांताराम भाऊ चालते ना आपल्याला, काही वांदा नाही ना. असा आता 1 रुपया खर्च करून नाही राहिला आपण. हं? आपल्याला काय फक्त चारणं जात बा, पैसे तुम्हीच खर्च करायला, बकऱ्या तुम्ही जाणेला. हं? मला आयतं वेळतं भेटून राहिलं ना ते चाऱ्याचंच. भांडा का आयता आहे का बाबा, पायाच्या दांड्या होतात मागं बकऱ्याच्या फिरू फिरू पाय दोन्ही हे पडे होतात. मी गेलो नाही का बा बकऱ्या घेऊन येत आले. हं? पाय पुरी थंडी काय झाली म्हणून तर म्हटलं इकडून टाकतो साऱ्या बकऱ्या. पण तू आता योगायोग भेटला पार्टनर मला. हा बटाईत करायला.
काय शांताराम भाऊ, मग एका बकरीला 3 पिले दिले, त्यातले 2 बोकडे आणि एक पाट आहे, मग त्याच्यात कसं करसा?
पा एक पाट आणि एक बोकड्या माया आणि एक बोकड्या त्याचा, असं करू ना.
चालेल ना मग, चालेल, काही वांधा नाही समजा. हा ते कसं बोललं ते बरं, नाही तर मग वक्तावर किरकिरी.
भाऊ काय किरकिरी करणार आहात का राजा पाटील, तुम्ही काय माणसं बा. आणि दास हा कसा व्यवहार आहे, याच्यात कसं नेबी बोललो पाहिजे माणसानं, लुपती लुपती पाहिजे नाही. कसं मग वक्तार भांडणाचे कामं होतात, नाराजी व्हायला नाही पाहिजे. हा कसं तुले चारा लागतात मला द्या लागतात, तर कसं आपण कसं खुलं खुलं बोललं. हा पाटीला जो मुद्दा मारला तो क्लिअर झाला. हा कसं क्लिअर पाहिजे ना का.
परत कसं माणूस क्लिअर पाहिजे बाबा, जवळचा असो की दूरचा असो. हा कसं स्पष्ट स्पष्ट बोललं की त्याच्यात काही वांदे येत नाही. नाही तर मग काय तो माझा जवळचा आहे मग मी असं करीन तसं करीन, मग वक्तावर ते कसं भांडणाचे कामं होतात.
ए बाबा पाटील आपल्याला व्यवहार क्लिअरच पाहिजे बाबा, आपल्या लुपती लुपती अजिबात चालत नाही, त्याच्या मागं फसते, हा संबंधही वाईट होता. झाला ना आपला व्यवहार. हा चालाल कडा बांधा, हा घेऊन जा आता बकरे झारेल, काही वांदा नाही, टेन्शन नाही तुला आता. हो ना आता नेतो बकरे नेतो मसाले नेतो बाबा सारे. हा, कसं एका दगडात ना दोन पक्षी मारले बाबा. हा जाऊ द्या बाबा, योगायोग झाला, यादानं पैसे काढायचे काम नाही पडलं आणि काहीच नाही, बटाईनं बकरे भेटल्या. हा आणि मसाल्याची बी रोजदारी चालू आहे, म्हणजे सारं म्हणजे घरच्याच देवात निघलं हे.
तर भाऊ पावले तुले बाबू.
पावलं गेलो नाही रे बाबा, माही स्वार्थ आहे याच्या मागं. हं? चला आता शांताराम भाऊ, हा, सोडू दे त्याला भाण्याला बकऱ्या बा, चाल चाल चला पाटील.
चला चला बांधाच बकरीचं काय तर हा करेल चारा पाणी काय सोडणार कुकडे नेणार चारेल पाय तू काय तर.
हो पाटील नेतो बा, चाला नेतो ना. मा एकही पत्त उलट नाही पडून राहिलं पाहिजे, सोचून राहिलो ना ते होऊनच राहिलं. हा आता पा शांताराम भाऊने या बकऱ्या बटत दिल्या, शांताराम भाऊच्या मसाला वय तो 300 रुपये रस्त्यातही भेटून राहिला, म्हणजे सारं म्हणजे माझ्या सारखंच आहे आता. हा म्हणजे पोरीचा पायगुण लागला बा, काही म्हणा. ए काले काले नैनवाली इकडे ये ना.
मी का रे, मी येऊ काय?
तू नाही ना बोचे, हे काले काले नैनवाली. हा दोन शेंड्या बांधला ते
रे काय म्हणतो, काय होतं तुझे बापा?
की नाही तू यार लस मरून राहिलो, ते अशी मला गमतच नाही. हा ती यार मी प्रेम लय करतो, मग आपलं झांगड जमीन काय सांगतो मला. हा हा झांगड जमीन काय आपलं येता की नाही, फक्त तूच दिसतं मला. हा त्याशिवाय मला कोणी दिसतच नाही. हॅपी प्रपोज डे हा तुले.
रे सँडल काढतो आणि त्या गालावर 7 नंबर उमटतो, पर्पोज मारते तो पर्पोज.
मी ना काय केलं तुले? हा चप्पल मारून राहिली तर प्रपोज मारणं मले. हा आपलं दोघांचं झांगड झालं की झालं. पाणी त्या भाण्याचं त्या पोरीचं कसं झांगड झालं तर कसे कुठे चिटकतात ना ते. हा तसं करून आपण हा उसात काय रस्त्यावर काय गोदरीत काय चाललं माबरोबर.
तुला जास्त चिटका चिटकी येऊन राहिली का रे? हा अक्कलचा पत्ता नाही तुला, चालला मोठा पर्पोज मारायले जोकर कुठचा. माय त्याच्या नांदी नको लागू, हाफ आहे तो, त्या Shantabai च्या घरचा पाहुणा आहे तो, जाऊ दे सोडून दे त्याला पागल. मग काय ना पाय ना काहीच काही म्हणून राहिला ना, हा येऊन रे त्याच्या मागे मस्त ऐकून राहिलं हे तर. नाही नाही याची चांगली पिटाई करा लागते आता.
जाऊ चाललं मग झांगड करायचं आहे ना, चाललं माबरोबर तू. हा मी तुला प्रपोज मारला ना आता, चाल ना जाऊन आपण कोपऱ्यात. ऐकत नाही का तू मामात? खाऊ चाल ना.
त्या मायाचा खरकट आहे आणि म्हणे गटून हा मी सापडली यार तुला ते टकले हो ना आलं मोठं मला पर्पोज मारायला. अशात जाऊन पाय ना कसं आहे तुझ्या थबाडलं तर थबाडल्याचं कधी वाटत आला मोठा तो इकडे पर्पोज मारते तर पर्पोज मला.
गंगेला पुरा पाणी झालं
उन्हाळ्या का दात काढून राहिला, हे घेऊन जाय पागल की कुठं आणली रे तुला?
तुला जमत नाही मग उद्या झांगड तर आठवण येते ना मला झांगडची. चाल ना मग, चाल ना. हो प्रपोज मारला ना तुले.
<laughs> चांगलंच नांदी लागलं याचं बांधरीच्या. चाल ना, काही नांदी नको लागू त्याच्या, हापण्या आहे तो टकलू.
मॅर तुझ्या बाप होय, मला काल हाफ मॅर म्हणून राहिली, साऱ्या झांगड करता इकडे तिकडे. हा ती सोबती होती ते पोरी काय ना कशी दादा इकडे तिकडे तर. हा सारं शिकेला तू मला म्हणतं. हा मी ना हिला प्रपोज मारला ते कोण कोणी राहिलो तुला मारू का प्रपोज?
नाही रे बापा, जा ना, काऊन डोकसं पकून राहिला तू आमचा? जाय ना, तुला का मीच सापडली का रे? जाय ना, दुसऱ्या पोरी असतील, जाय बाय, परपोज मार राहिले.
नाही ना हो, तू यावर दिल आलं ना आलं, त्यासोबतच मला करमते. मग चाल ना मग. हां चाल ना, हां चाल ना मग. आपली होते ना एकदा कुस्ती, चाल ना एकदा झांगड करून आपण चाल ना. हां
त्याच्या मागे चालल्या बस स्टँडच्या खाली, चाल लवकर लवकर चाल ना. अबे परीन तो भाण्या कसा करत नाही तसं करून चाल ना आपण. मी फायदा जाऊन द्यायचं.
उंदळण्या, या पागलाला घेऊन जाणार तिकडे, नाही तर तुला चपला मारेन बरं. ने लवकर याले.
बाबा गगन जात नाही का तुझ्या पहिले का मला मारायला लागेल बा, चपला मारतो म्हणते ते.
पण आपलं जमत नाही की नाही जमत नाही ना आपलं.
अरे जाय आणि थुतळलं पाय तुझ्या कसं आहे तर उजळच्या म्हणतात सगळ्या इकून तिकून दोन टक्केच राहिले फक्त, चालला मोठा पर्पज मारते.
जाय हो, बुचे, हे त्या का नाकात मोती आहे का तुझ्या का 17 60 फिरतात झांगड करीनच मी. जाय मुत्ते शेंडीत जाय तिकडे. चाल चाल, तिच्या का नाकात मोती आहेत का? चाल तिकडे जाऊ आपण, झांगड लावू तिकडे.
मायचं पागल थुत्राचं आलं मोठं. आम्ही सापडलो होतं का तुला टकल्या वानाचे? चच्चा आमच्या मागे फिरतात पण अशी हवा नाही येऊ देत आम्ही. आणि तू कोकडे रे उजळीच्या मग.
चला मग मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्या बघू.